नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण जगातील सगळ्यात सोप्या पद्धतीने आणि फक्त वीस मिनिटामध्ये ठेलेवाल्याच्या पावभाजीपेक्षाही चविष्ट अशी पावभाजी घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही पावभाजी चवीला इतकी छान लागते की मी खात्रीने सांगू शकते, यानंतर तुम्ही कधीही ठेल्यावर पावभाजी खायला जाणारच नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चार व्यक्तीसाठी आपण ही पावभाजी करणार आहोत. त्यासाठी दीडशे ग्रॅम फ्लावरचे तुकडे इथे करून घेतले. एक मोठ्या गाजराचे साल काढून त्याचेसुद्धा बारीक तुकडे करून घेतले. तीन मध्यम आकाराचे बटाटे साले काढून त्याची बारीक फोडी करून घेतल्या. त्यानंतर दोन ते तीन तुकडे बीट आणि अर्धी वाटी ताजे हिरवे वाटाणे. आता कुकरमध्ये थोडंसं तेल टाकायचं, यामध्ये पाव चमचा जिरे, जिरे छान असं फुटलं की यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. आणि आपण ज्या भाज्या चिरून घेतल्या आहेत त्या सगळ्या भाज्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि आता ह्या भाज्या यामध्ये टाकायच्या आणि साधारण एक ते दोन मिनिटे ह्या भाज्या या कुकरमध्ये आपण परतून घेणार आहोत. ठेल्यावरच्या पावभाजीला जो रंग असतो ना, तो रंग येण्यासाठी तो ते त्यामध्ये फूड कलर टाकतात, पण आपण यामध्ये बीट घातल्यामुळे बघा आपली भाजी पौष्टिकसुद्धा होते आणि भाजीला खूप छान रंगसुद्धा येतो. आता आपण यामध्ये टाकूया अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा पावभाजी मसाला. पावभाजी मसाला आणि मीठ याच स्टेजला टाकल्यामुळे याची चव भाज्यामध्ये आतपर्यंत उतरते आणि आपली पावभाजी छान चविष्ट होते. पावभाजी मसाला आणि मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता आपल्या भाज्या बुडतील इतपत यामध्ये पाणी घालायचं आहे. भाज्या व्यवस्थित बुडतील इतकंच पाणी घालायचं आहे, पाणी खूप जास्त घालू नका. आणि आता कुकरचं झाकण बंद करून मीडियम गॅसवर याच्या चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवर चार ते पाच शिट्ट्या काढून घ्या, जेणेकरून आपल्या सगळ्या भाज्या मस्त मऊसर अशा शिजतील. तर बघा मीडियम गॅसवरती पूर्ण पाच शिट्ट्या मी या कुकरच्या काढून घेतल्या. आता कुकरची पूर्ण वाफ निघून गेलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता किती मस्त अशा आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत. तर आता पावभाजी स्मॅशरने ह्या भाज्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. बघा भाज्या खूप मस्त शिजल्यामुळे किती मस्त अशा भाज्या स्मॅश झाल्या आहेत. तर आता पावभाजी करण्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल टाकायचं आहे. आणि आता पावभाजी म्हटलं की बटर आलंच, तर भरपूर असं बटर आपण यामध्ये टाकणार आहोत. नुसतं बटरमध्ये जर पावभाजी केली ना तर बटर कढईमध्ये टाकल्यानंतर ते करपते, म्हणून तेल टाकणे आवश्यक आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे. जिरे व्यवस्थित असं तडतडलं की दोन मोठ्या आकाराचे कांदे मी छान बारीक कापून घेतले. आता हा कांदा छान गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा खूप जास्त नाही परतायचा, फक्त गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत कांदा परतून घेऊया. तर बघा आपला कांदा मस्त गुलाबीसर रंगाचा झालेला आहे.
तर आता यामध्ये एक सिमला मिरची बारीक कापलेली. आता सिमला मिरची टाकल्यानंतर सुद्धा सिमला मिरची मस्त मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर बघा आता आपली शिमला मिरचीसुद्धा मस्त मऊसर अशी परतून झाली आहे. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत एक मोठा चमचा आलं आणि लसणाची पेस्ट. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर हिचा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घ्यायचं. आलं लसूण व्यवस्थित परतून झालं की इथे मी एक मोठा टोमॅटो अशा पद्धतीने बारीक कापून घातला आहे. टोमॅटो जर छोटे असतील तर दोन घाला. आता टोमॅटो मऊ होईपर्यंत पुन्हा सगळं हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तुमच्याकडे भाजी करण्यासाठी जर बटर नसेल तर तुम्ही साजूक तूपसुद्धा वापरू शकता. तर बघा आता आपल्या टोमॅटो, सिमला मिरची सगळं मस्त मऊसर असं परतून झालेलं आहे. तर आता यामध्ये टाकायचं आहे एक चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि दोन चमचे घरी बनवलेला पावभाजी मसाला. या पावभाजी मसाल्याची रेसिपी मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन हा व्हिडिओ पाहू शकता. पावभाजी मसाला आणि लाल तिखट घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता आपण यामध्ये घालणार आहोत एक वाटी साधं पाणी. बघा पाणी घातल्यामुळे काय होतं, मसाला छान शिजतो आणि करपत नाही. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून मीडियम ते स्लो गॅसवर दोन मिनिटे हा सगळा मसाला शिजवून घ्यायचा. असं केल्यामुळे बघा आपल्या भाजीला रंग आणि चव खूप छान येते. तर बघा फक्त दोन मिनिटे मीडियम ते स्लो गॅसवर हा मसाला शिजवून घेतला. तुम्ही इथे बघू शकता मसाला खूपच मस्त असा शिजलेला आहे आणि याला मस्त असा रंग आलेला आहे. तर आता यामध्ये स्मॅश करून घेतलेल्या ज्या भाज्या आहेत त्या टाकायच्या आहेत. भाजी टाकून घेतल्यानंतर मिक्स करून घेऊया. बघा मिक्स केल्यानंतर आपली भाजी मला थोडीशी घट्ट वाटत आहे. ठेल्यावर जी भाजी मिळते ना ती सरसरीत असते. तर आपण यामध्ये पुन्हा पाणी घालणार आहोत. तर इथे मी एक ते दीड वाटी गरम पाणी आपण ज्या भाज्या शिजवून घेतल्या त्या कुकरमध्ये टाकलं आणि ते कुकर विसळून घेऊन ते पाणी यामध्ये टाकलं. आता पुन्हा भाजीमध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण यामध्ये मसाले टाकले आहेत, पाणीसुद्धा घातलं आहे आणि आपण सुरुवातीला फक्त अर्धाच चमचा मीठ यामध्ये घातलं होतं, त्यामुळे पुन्हा अर्धा चमचा मीठ यामध्ये घातलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता बघा अगदी ठेल्यावरच्या सारखी मस्त सरसरीत अशी ही पावभाजी झालेली आहे. तर आता एक सात ते आठ मिनिटे ही पावभाजी शिजू देऊया. तर मीडियम गॅसवरती एक सात ते आठ मिनिटे ही भाजी शिजवून घेतली. भाजी मस्त अशी शिजवून घेतली ना की मसाल्याची सगळी चव भाजीमध्ये उतरते आणि भाजी खूपच मस्त टेस्टी होते. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला रंग किती छान आला आहे, हिचं टेक्स्चर बघा किती मस्त असं आहे. तर आता गॅस बंद करायचा. भाजीची थोडीशी वाफ निघून गेली की यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता भाजी किती छान झाली आहे, अगदी ठेल्यावर मिळते ना त्यापेक्षाही चविष्ट अशी ही भाजी होते. तर आता भाजीसोबत खाण्यासाठी पाव शेकून घेऊया. त्यासाठी तव्यावरती थोडंसं बटर टाकायचं.
बटरच्या ऐवजी तुम्ही साजूक तूपसुद्धा टाकू शकता. बटर वितळून घेतलं की आपण तयार केलेली पावभाजी याच्यावरती टाकायची आहे आणि थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर. आता ही पावभाजी या बटरमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. पावभाजी बटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली की आता याच्यावरती पाव शेकून घेऊया. त्यासाठी लादी पाव मी मधातून अशा पद्धतीने कापून घेतले आणि आता हे लादी पाव आपल्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित असे या तव्यावरती शेकून घ्यायचे आहेत. पावाला वरतून सुद्धा थोडंसं बटर लावून घेऊया, म्हणजे मस्त बटरी असे आपले पाव होतात. खालच्या बाजूने शेकून झाले की पाव उलटून घ्यायचे आहेत आणि या बाजूने सुद्धा व्यवस्थित असे पाव शेकून घेऊया. पाव शेकताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे, नाहीतर पाव करपू शकतात किंवा कडक होतात. तर बघा मस्त असे बटरी पाव इथे तयार आहेत. तर आता ही पावभाजी सर्व करून घेऊया. पावभाजी म्हटलं की सोबत भरपूर बारीक कापलेला कांदा आणि लिंबू असल्याशिवाय मजाच नाही. मस्त गरमागरम पाव सोबत भरपूर कांदा आणि लिंबू आणि ठेल्यावरच्या पेक्षाही मस्त चविष्ट अशी पावभाजी आणि वरतून त्याच्यावरती बटर, वाह क्या बात है. बघूनच तोंडाला पाणी सुटले ना. तर तुम्हीसुद्धा ही पावभाजी घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर पावभाजी मसाल्याची रेसिपी अपलोड केलेली आहे. तो मसाला बनवून जर तुम्ही पावभाजी केली ना तर तुमची पावभाजीसुद्धा अगदी मस्त भन्नाट आणि एकदम भारीच बनेल. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.